नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली असं म्हणणाऱ्या भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाची झोप उडवणारी तर उद्धव ठाकरेंसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेशासाठी सध्या रांगा लागल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत मोठा इन्कमिंग वाढला आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तसेच भाजपला धक्का मानला जात आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बातमी येत आहे मुंबईतून. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पुन्हा एकदा ताकद वाढल्याचं समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मुंबईमध्ये एक मोठा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी मातोश्रीवर पार पडला आहे. मुंबईतील आम आदमी पार्टीचे राजू थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या यांनी त्यांचे शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, शिवसेना नेते विनायक राऊत, विभाग प्रमुख सोमनाथ सांगळे तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे मुंबईत शिवसेना पुन्हा वाढीस सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.